Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडवा विशेष घरच्या घरी साखरेच्या गाठीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कोणीही सहज सोप्या पद्धतीने बनवणार अशी ही साखरेची गाठीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी साहित्य आणि प्रमाण: एक वाटी साखर, एक धागा कॉटनचा, कपकेक मोल्ड आणि अर्धी वाटी पाणी. बस एवढ्या ह्याच्यात खूप छान आणि चांगले असे गाठी तयार होते. तर सर्वात आधी कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये एक वाटी साखर, अर्धी वाटी पाणी, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि त्यावरती छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं साखर विरघळेपर्यंत. कपकेक मोल्ड घेतलेला आहे, त्याला थोडं थोडं तूप टाकून ग्रीस करून घ्यायचं. जेव्हा गाठी, साखरेची गाठी लगेच निघेल, खाली चिटकणार नाही. आणि असं कॉटनचं जाड मोल्डमध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचा धागा. कुणीही सहज बनवेल अशी ही घरच्या घरी साखरेची माळ, साखरेची गाठी तयार करू शकणार आणि फार वेळ लागत नाही. एक अर्ध्या तासामध्ये हे तयार होतं. साखरेचा खूप असा घट्टसर पाक बनवून घ्यायचा आणि मोल्डमध्ये टाकायचा. घरच्या घरी कोणीही सहज बनवू शकणार, इतकी सोपी ही रेसिपी आहे. तर बघू शकता, आणखीनही आपल्याला याचा म्हणजे हे साखर हे करून घ्यायचे, आणखीन आटून घ्यायचा आहे हा पाक, एकदम घट्ट पाक झाला पाहिजे. तर या एवढ्या प्रोसेसला जवळपास 15 ते 20 मिनिट गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि 15 मिनिट तरी आरामशीर याला पूर्ण असा खूप जाडसर पाक व्हायला लागते. थोडंसं दूध एक चम्मच टाकायचं, म्हणजे जे साखरेची मळ असते, मळी म्हणतात त्याला, ते निघते, वरती येते आणि ते काढून घ्यायचे नंतर. बघू शकता असं. अशा पद्धतीने.
त्याऐवजी तुम्ही निंबाचे 2 ते म्हणजे अर्धा चमच निंबाचा रससुद्धा टाकू शकता मळी काढण्यासाठी. तर गाठ्या खाण्यासाठी खूप छान अशा टेस्टी लागाव्या त्यासाठी इथे 1 चमच मी तूप टाकलेलं आहे. आणि कुठल्याही बेकिंग सोडा किंवा इनोचा वापर न करता खूप छान अशा गाठ्या तयार होतात. गॅसची फ्लेम हाय करायची नाही. गाठीचा जो पाक बनवत आहे तो कधीही गॅसची फ्लेम लो मिडियम असे लो टू मिडियमच ठेवायची, जेणेकरून पाक जळणार नाही. जर पाक जळाला तर ती गाठी पांढरी शुभ्र दिसणार नाही आणि खायलाही थोडीशी व्यवस्थित लागणार नाही. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवा आणि बघू शकता आणखीनही हा पाक थोडासा पातळ एकदम घट्ट होऊ द्यायचा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी अश्विनी किचन या माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन दादा ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. आणि बघू शकता 10 ते 12 मिनिट तरी झालेले आहेत आणि अजिबातही पाणी नाही राहिलं, एकदम पाक घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजवर हा म्हणजे गॅस बंद करायचा. व्यवस्थित झालेला आहे पाक तयार. बबल्स येत आहेत म्हणजे आता ही लगेच एखाद्या ताटात वगैरे टाकसाल तर घट्ट होऊन जाते, सेट होते, म्हणजे प्रॉपर आपल्याला गाठीचा साखरेची गाठी तयार होणार आपली. तर आता गरम गरमच हे मोलमध्ये टाकून घ्यायचे. बघू शकता मस्तपैकी अशी त्याला व्यवस्थित आकार येणार. जो थ्रेड आहे तो मधोमध म्हणजे जो धागा आहे तो मधोमध आला पाहिजे. आणि जर तुम्हाला थोडा आणखीन असं म्हणजे वेळ होतो आहे किंवा घट्ट वाटते आहे तर काहीच नाही, गॅस चालू करायचा, म्हणजे गॅस ऑन करायचा आणि त्यात थोडंसं 2 ते 3 चम्मच पाणी ॲड करायचं, तो लगेच पातळ होऊन जाते आणि तो पुन्हा मोल्डमध्ये टाकायचा. त्याच्यामध्ये मी रेड फूड कलर टाकलेला आहे, कलरची गाठी बनवायची म्हणून. तर तुमच्याकडे छोट्या छोट्या एकसारख्या वाट्या असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता किंवा मग आप्पे पात्र असते त्याच्यामध्येही तुम्ही अशा गाठ्या सेट करून गाठीचा आकार देऊ शकता.
आणि बघू शकता, अर्धा ते पाऊण तास असंच ठेवून दिलं होतं मी साईडला. लगेच सेट झाल्या, पण तरीही मी साईडला ठेवून दिलं. आणि बघू शकता, परफेक्ट अशी आपली गाठी तयार झालेली आहे साखरेची. तर मस्तपैकी गाठी तर तयार झालेली आहे. तर या गुढीपाडव्याला नक्की तुम्ही अशा पद्धतीच्या गाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मार्केटपेक्षाही चांगले आणि हेल्दी तूप टाकलेलं आहे थोडंसं आणि खाण्यासाठी एकदम चवदार अशी तयार झालेली आहे. रेड कलरचा फूड कलर टाकूनही एक अशी लाल रंगाची गाठी तयार केली आहे, ते पण बघू शकता. मस्तपैकी निघत आहेत. सहज तूप ग्रीस केल्यामुळे मोडला सहज निघत आहे. तर मस्तपैकी अशी गाठी तयार झालेली आहे साखरेची गाठी. तर या गुढीपाडव्याला नक्की बनवून बघा आणि तुम्हाला नवीन वर्षाला सर्वांना
मला आता ऑरेंजवाला एकदम परफेक्ट वाटला.
शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.